नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. भाजपाला रामराम करून माजी केंद्रीय मंत्र्यांचा मोठा निर्णय. आज sharad pawar गटात करणार प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी 2 दिवसापूर्वी शनिवारी भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. मात्र अवघ्या 2 दिवसानंतर आज त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये sharad pawar गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मागील 10 वर्षापासून सूर्यकांता पाटील या भाजपामध्ये काम करीत होत्या. 2014मध्ये भाजपामध्ये प्रवेश केला होता. सूर्यकांता पाटील यांचा sharad pawar गटातील पक्षप्रवेश हा मुंबईत होण्याची शक्यता आहे. सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी sharad pawar यांच्यासोबत अनेक वर्ष काम केलं होतं. त्यांच्या कामाची पावती म्हणून sharad pawar यांनी पाटील यांना केंद्रीय ग्रामविकास राज्य मंत्रिपदाची संधी दिली होती. परंतु 10 वर्षापूर्वी भाजपाची केंद्रात सत्ता आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवत सूर्यकांता पाटील यांनी भाजपात प्रवेश केला होता. भाजपात प्रवेशानंतर मागील 10 वर्षापासून भाजपाने पाटील यांना कोणतीही जबाबदारी दिली नाही. पक्षाच्या कुठल्याच निर्णय प्रक्रियेत पाटील यांना सहभागी करून घेतले जात नव्हते. महत्त्वाचे निर्णय घेताना त्यांचे मत विचारात घेतले जात नव्हते. त्यामुळे त्या नाराज असल्याच्या चर्चा होत्या. अखेर त्यांनी भाजप पक्ष सदस्यत्वाचा आणि हदगाव विधानसभा संयोजक पदाचा राजीनामा दिला आहे. नांदेड येथील सूर्यकांता पाटील यांची डॅशिंग नेत्या म्हणून ओळख आहे. त्यांच्या राजीनाम्याने नांदेड जिल्ह्यात भाजपाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच sharad pawar गटाची ताकद या भागात वाढणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.